साक्रीत प्रेस क्लब व जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून जागतिक मराठी पत्रकार दिन साजरा. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्ताने तसेच जागतिक मराठी दिनाच्या पार्श्वभूमीवर साक्री तालुका प्रेस क्लब व जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे उपस्थित होते. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतींना उजाळा देत लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटल्या जाणाऱ्या पत्रकारितेने देशात कर्तव्यदक्ष, सजग, निष्पक्ष आणि निर्भय पत्रकारिता रुजवली, टिकवली आणि जनसेवेसाठी उपयोगात आणली तर देशाची प्रगती साधणे सहज शक्य आहे, असे प्रतिपादन तालुका प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष जगदीश शिंदे यांनी केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बांबळे यांनी तालुक्यातील सर्व बातमीदार, पत्रकार आणि छायाचित्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रेस क्लबचे मार्गदर्शक तथा ज्येष्ठ पत्रकार जी टी मोहिते, साक्री तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष बाळकृष्ण तोरवणे, जनग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, ज्येष्ठ पत्रकार विद्यानंद पाटील, शरद चव्हाण, रवी खैरनार, ज्ञानेश्वर ढालवाले, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, कल्पेश मिस्त्री, खंडेराव पवार, अखिल शहा, विलास देसले, प्रवीण पाटील, प्रवीण सूर्यवंशी आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.